हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर गेले काही दिवस मी व्हिडिओज अपलोड केले नव्हते, कारण कारण असं काय नव्हतं, माझी धावपळ चालू होती आहोंच्या तब्येतीमुळे. त्यांना हॉस्पिटलला नेणं, दोन तीन दिवस ह्याच्यामध्येच गेले. म्हटलं चला व्हिडिओ शूट करून ठेवलेला आहे तो तरी अपलोड करूया. तर हा व्हिडिओ जवळजवळ आठ दिवस झालं त्या दिवशीचा आहे. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट करायला घेतला होता आणि तेवढ्यातच आहोंची तब्येत बिघडली आणि मग दोन चार दिवस दवाखाना, त्यामुळं मग व्हिडिओ अपलोड करायचा राहूनच गेला. तर आज निवांत होते, म्हटलं आहे तो तरी व्हिडिओ अपलोड करावा. तर इथं बघा मी बटाट्याचे सालं काढून घेतले आहेत, म्हणजे बटाटे उकडवून घेतले. आणि हे नवीन बटाटे आहेत की काय माहिती नाही, तर चार ते पाच शिट्ट्या करूनसुद्धा आतमध्ये बटाटा कच्चाच राहिला होता. इथं मी बटाट्याचा मसाला बनवून घेते, स्मॅशरने मॅश करून घेतले. त्याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, लाल तिखट, ओवा जरासा टाकला आहे आणि थोडासा चाट मसाला पण टाकला होता आणि एक चमचा मॅगी मसाला टाकला. तिखट मी थोडंसं कमी टाकलं होतं. आलं लसूणची पेस्ट टाकली. हिरवी मिरची मी टाकायला नव्हती कारण मला लाल तिखटामध्ये बनवायचा होता म्हणून. तर मसाला सगळा व्यवस्थित बनवून घेतला, म्हणजे बटाट्याचं स्टफिंग जे आहे ते बनवून घेतलं. आणि पीठ तर मी आधीच मळून ठेवलं होतं. तर पीठ फक्त असंच मळून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये थोडासा ओवा, दही आणि थोडंसं तूप टाकून चांगलं मळून घेतलं होतं. आणि नंतर वरून तूप लावून चांगलं पुन्हा एकदा मळून घेतलं. आणि दही टाकून थोडंसं पीठ मळलं ना पराठ्याचं, कुठल्याही पराठ्याचं, तर खूप छान क्रिस्पी होतात पराठे. आणि मी हे दोन चार वेळा अनुभव घेतला आहे, म्हणूनच मी प्रत्येक वेळी ज्यावेळी पराठ्याचं कुठल्याही पराठ्याचं पीठ मळते ना ते वेगळंच मळते, त्याची चपाती वगैरे काय बनवत नाही. आणि चपात्या पण ह्याच्या छान लागतात. पण मला आज सकाळच्या नाश्त्यामध्ये आणि दुपारच्या जेवणामध्येही पराठे खायचेच होते, म्हणून मी दोघांसाठी पराठेच बनवले होते आणि तेही सकाळीच बनवून ठेवले होते, कारण नंतर मग बाकीची भरपूर कामं होती, घरातलं पण आवरायचं होतं आणि शेतामध्ये बायका पण होत्या, तर त्यांच्याकडे पण लक्ष द्यायचं होतं. परत रस्त्याचं काम चालू आहे तेही बघायचं होतं, त्यामुळं आहो बाहेरच होते आणि मला घरातलं आवरून मग शेतामध्ये जायचं होतं. म्हणजे मी काय शेतामध्ये काम वगैरे काय करत नाही, पण आम्ही ज्यांना शेत लावले ना ते जर नसले तर मग थोडा वेळ जाऊन बघावं लागतं तिथं आणि पाणी वगैरे मग द्यावं लागतं त्यांना जाऊन सारखं, कारण आता ऊन खूप आहे. त्यामुळे थोडंसं एक दोन तासाने एक गार पाण्याची बॉटल नेऊन दिली की त्यांनाही बरं वाटतं काम करताना. एखाद्या वेळी थंड थोडंसं सरबत किंवा काहीतरी करून दिलं की त्यांना मग छान वाटतं आणि त्याही चांगलं काम करतात. मग त्याच्यासाठी माझी तीन ते चार वेळा शेतामध्ये फेरी होते. तर इथं बघा माझे सगळे पराठे करून घेतले होते मी आणि खूप छान झाले होते पराठे. फक्त एवढंच झालं होतं की तिखट कमी झालं होतं आणि तिखट कमीच खायचं होतं, तसं ते कधी नाही ते तिखट कमी खाल्ल्यामुळं ना जरासं वेगळंच काहीतरी लागलं मला. बाकी पराठा चांगला झाला होता म्हणून मी.
त्यानंतर बारा साडेबारा वाजता बघा वातावरण आज एवढं भारी होतं, म्हणजे ऊन जास्त नव्हतं, त्यामुळं शेतातलं काम पण बायका करत होतं, त्यांनाही बरं होतं. आणि मीही शेतामध्ये जरा फेरफटका मारून घेतला, कारण आता काकडीचे जे काही रोपं आहेत ना, वेलं ते काढायला आलेले आहेत. तर आहो तर रस्त्याचे काम करून घेत आहेत, खडी टाकून घेत आहेत, कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या इथं माती टाकून घेतली होती आणि सगळी माती वाहून गेली होती आणि चिखल भरपूर झाला होता, त्यामुळे आता खडी टाकून घेऊन व्यवस्थित रस्ता बनवून घेतला. त्यानंतर मग लगेचच मी इथं भेंड्या तोडून घेतल्या भाजीसाठी एक दोन, कारण आता भेंड्या पण काढायच्या आहेत म्हटल्यानंतर थोड्याफार म्हटलं शेवटची भाजी करावी. नंतर मग येताना ही मला फुलं दिसली, तर हा कुठला तरी म्हणजे रानातलं येणारं झाड आहे, पण ह्याला बघा ना किती वेगळ्या वेगळ्या प्रकारची एकाच ह्याला फुलं आहेत आणि खरंच खूप भारी वाटत होतं. ऊन तसं आलं थोडा वेळ, पण एवढं ऊन नव्हतं, थोडंसं मध्ये यायचं एक दोन तीन मिनटं आणि पुन्हा सावली यायची, म्हणजे मळप धरल्यासारखं, आ आभाळ भरून आल्यासारखं आज वातावरण होतं. त्यानंतर बघा इथं ही पिवळी फुलं, ह्याला काय म्हणतात माहिती नाही, पण ही फुलं मला आठवतं लहान असताना आम्ही डोक्यात घालायचो आणि खरंच मज्जा यायची. त्यानंतर हा आमच्या झाडाचा चाफा, आणि बरेच दिवस झालं चाफ्याला म्हणजे सोनचाफ्याला फुलं आली नव्हती, पण उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारच्या आदल्या दिवशी बघा इथं फुलं छान आलेत. मला वाटतं ह्या फुलांना दोन तीन दिवस झाला असेल येऊन, पण माझंही लक्ष नाही आणि आहोंचंही लक्ष नाही आहे, त्यामुळे ती झाडावरच राहिलेली आहेत. आणि आता म्हटलं तुम्हाला थोडंसं आमच्या आजूबाजूची झाडं दाखवावी, म्हणजे जी काही आम्ही फुलांची झाडं लावलेली आहेत ती. तर इथं सोनचाफा दाखवला, त्यानंतर हे कृष्णकमळ आणि मस्त असा हा आमच्या बाहेरचा एरिया आणि खरंच खूप भारी वाटतं. कितीही ऊन असलं तरी झाडाखाली बसल्यावरती गार वाटतं. आणि आमची बदकं जिथं आम्ही जाऊन बसू ना तिथे येतात. त्यानंतर दा दरवाजाच्या दोन्ही बाजूला इथं आम्ही हे गोकर्णाचं लावलेलं आहे, त्यालाही सकाळी फुलं खूप भारी येतात आणि खूप छान वाटतं. आता गुलाबाची कटिंग केलेली आहे, त्यामुळं गुलाबाला काय अजून फुलं नाही आहेत, पण जेव्हा येतील तेव्हा तुमच्याशी नक्की शेअर करेन.